साताऱ्यातून बातमी येते, भरधाव चार चाकीने रस्त्याच्या दुभाजकाला धडक दिलेली आहे आणि अपघातात 4 जण गंभीर जखमी झालेले आहेत. साताऱ्यातील पोवई नाक्यावर सयाजीराव शाळेसमोर ही घटना घडली आहे. साताऱ्यातील पोवई नाक्यावर कासवरून आलेल्या भरधाव चारचाकी गाडीचा सयाजीराव शाळेसमोर दुभाजकाला धडकून झालेल्या भीषण अपघातात चौघे गंभीर जखमी झालेत आणि यामधील एकाची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती समोर येते. जखमींना तात्काळ जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. गाडीचा वेग जास्त असल्यानं दुभाजकाला कार धडकल्यानंतर गाडीतील इंजिननं पेट घेतला. यामध्ये गाडीचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय. घटनास्थळी सातारा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी पोहोचले होते. अग्निशामक दलाची गाडी घटनास्थळी दाखल झाल्यानंतर गाडीच्या इंजिनमध्ये लागलेली आग विझवण्यात आलेली आहे. सातारा शहर पोलीस ठाण्यात याची नोंद झाली आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रकाश शिंदे. प्रकाश, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, काल मध्यरात्री एक कास पठारावरून भरधाव वेगामध्ये एक कार आली आणि ही कार एवढ्या वेगामध्ये होती की ही शाळेच्या समोर आल्यानंतर एका दुभाजकाला धडकून या कारच्या इंजिननं पेट घेतला आणि मोठा या ज्या गाडीमध्ये 4 ते 5 लोक होती हे गंभीर स्वरूपात जखमी झालेले आहेत.
जी
खरं तर ही रात्रीची वेळ असल्यामुळं फार मोठा दुर्घटना घडली नाही, कारण की जी ही घटना घडली या ठिकाणी शाळा होती आणि रात्र असल्यामुळे या ठिकाणी गर्दी नव्हती. त्याचबरोबर येथून एक 100 मीटरच्या अंतरावर पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांचं घर आहे, त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी असते.
जी जी
रात्र असल्यामुळे मोठी दुर्घटना घडली नाही. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद प्रकाश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.